नमस्कार, मी अभिजित कांबळे, अपक्ष उमेदवार, बारामती विधानसभा 201 मधील. माझं चिन्ह आहे सफरचंद ॲपल. माझं चिन्ह क्रमांक आहे 10. बारामतीच्या विकासासाठी मला विजयी करा. आज आपण बारामती विद्याप्रतिष्ठान पवारांच्या संस्थेमध्ये आपण आज आलेलो आहे की पवारांच्या संस्थेमध्ये त्यांच्या कुटुंबामध्ये 2 खासदार, 3 आमदार असून कशा प्रकारे स्वतःच्या संस्थेमध्ये आणि स्वतःच्या फायद्यासाठी कसा बारामतीकरांचा सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत आणि बारामती नगरपालिकेमार्फत हा पैसा कसा वापरला जातो हे तुम्हाला जिवंत उदाहरण म्हणजे आपण जे आलेलो आहे मूलभूत सुविधासाठी विद्याप्रतिष्ठान नगरपालिकेचा आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचा कशा प्रकारे उपयोग करतात हे तुम्ही बघा की कशा प्रकारे हे रस्ते बघचाल की हे रस्ते रुईच्या बारामती नगरपालिका हद्दीमधील रुईच्या नावाखाली हे रस्ते विद्याप्रतिष्ठानला करून मिळतात आणि कसे विद्याप्रतिष्ठान पूर्णपणे आपल्या फायद्यासाठी आणि त्यांचे सगळे संस्थाचालक आपल्या फायद्यासाठी बारामती नगरपालिका आणि तमाम बारामतीकरांचा फक्त फायदा आणि जे फायदा स्वतःच्या संस्थेचा कसा फायदा करून घेतात हे एक उदाहरण आहे. तरी माझी सगळ्यांना विनंती असेल की ह्या सगळ्यांच्या सुसुविधा बारामतीकरांना भेटत नाही किंवा बारामती तालुक्यामध्ये आत्ता पण की अनेक ठिकाणी रस्ते नाहीत, रोड नाहीत, येण्या जाण्यासाठी दळणवळण करण्यासाठी त्यांना पूल नाहीत. कितीतर मुलांना, पालकांना आणि तिथल्या कामगार वर्गांना ह्या रोजच्या समस्यांना जावं लागतं. पण इथं बघा की हे स्वतःच्या फायद्यासाठी आणि स्वतःच्या संस्थेमध्ये हे सरकारी पैसा कसा काय टाकतात आणि हे चुकीचं आहे आणि चुकीच्या पद्धतीने ह्या सगळ्या यंत्रणेचा वापर करून घेतात. तरी मला सगळ्यांना विनंती असेल की ॲपल या चिन्हावर तुम्ही मतदान करा, ही माझी नम्र विनंती आहे.